भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र यामध्ये अजून एका ज्येष्ठ नेत्याचा एकनाथ खडसे होतोय. नमस्कार. नुकत्याच नागपूर येथे पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये एक वेगळाच सूर बघायला मिळाला. काय होता तो सूर? तो सूर होता माननीय ज्येष्ठ आमदार किंवा भारतीय जनता पक्षाचे जुने आणि ज्येष्ठ असे नेते सुधीरजी मुनगंटीवार यांचा सूर. तो सूर होता भारतीय जनता पक्ष किंवा सरकारच्या असलेल्या सरकारमध्ये भागीदारी असलेल्या वेगवेगळ्या पक्षांच्या मंत्र्यांच्या विरोधामधला सूर. हा सूर काही नवा नव्हता. 2024मध्ये लोकसभेच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षाने सुधीरजी मुनगंटीवार यांना खासदारकीच्या निवडणुकीची संधी दिली, परंतु त्यांचा पराभव झाला. त्या पराभवानंतर परत त्यांना 2025च्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदारकीचं तिकीट मिळालं आणि त्यांनी तिथे आपली पूर्ण ताकद लावून ती निवडणूक जिंकली. परंतु त्यांना आशा होती की त्यांना एखादं मंत्रिपद मिळेल, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची कोणत्याही पक्षामध्ये कोणत्याही मंत्रिपदामध्ये मिळवणी केलेली नाही. त्यांना कोणतंही मंत्रिपद मिळालं नाही. भारतीय जनता पक्षामधील सर्वात महाराष्ट्रामधील ज्येष्ठ नेत्यांमध्ये सुधीर मुनगंटीवार यांचं नाव येतं. एकेकाळी अर्थमंत्री, वनमंत्री राहिलेल्या सुधीर मुनगंटीवार यांना जणू साईडलाईन केलं जात आहे, म्हणजेच त्यांच्यावर असलेल्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांमधून त्यांना मुक्त केलं जात आहे. म्हणूनच एकनाथ खडसे यांच्यासारखीच त्यांचीही अवस्था आता महाराष्ट्राच्या सरकारमध्ये किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये बघायला मिळते. एका ज्येष्ठ नेत्याला आपल्या जबाबदारीमधून साईडलाईन केलं जाणं किंवा त्याला कोणतंही मंत्रिपद नाही मिळणं, अपेक्षा असूनसुद्धा त्यांना कोणतंही मंत्रिपद दिलं जात नाही आहे, या अपेक्षाभंगातूनच का होईना त्यांची ही जी जळजळ आहे किंवा त्यांचा जो राग आहे किंवा जो त्यांचा द्वेष आहे तो या हिवाळी अधिवेशनामधून दिसून आला. त्यांनी सरळ सरळ खूप साऱ्या मुद्द्यांमध्ये हात घालून आपल्या पक्षामधल्या किंवा आपल्या सरकारमध्ये असलेल्या सामील पक्षांमधील काही मंत्र्यांना टार्गेट केलं. त्या टार्गेट करताना नुकत्याच महाराष्ट्रामध्ये घडत असलेल्या बिबट्यांनी हल्ला केलेल्या नागरिकांवरती त्यांनी त्या विषयावर हात घातला. त्यानंतर त्यांनी घरकुल याही सारख्या विषयांमध्ये हात घातला. त्यांनी खूप साऱ्या मंत्र्यांना डायरेक्ट टार्गेट केलं आणि ते टार्गेट करताना त्यांनी कोणतेही आणीबाणी ठेवली नाही. त्यांनी डायरेक्टली त्या प्रत्येक खात्याच्या मंत्र्याला त्यांनी धारेवर धरलं आणि याच गोष्टी का होईना कुठेतरी भारतीय जनता पक्षामध्ये सुधीर मुनगंटीवार यांचा सूर जुळत नाहीये हे दिसून आलं. परंतु जसं काही एकनाथ खडसे यांना देवेंद्र फडणवीस यांनी साईडलाईन करून जसं की मुख्यमंत्रीपदाचा दावा ठोकला होता, तसंच काहीसं इथे दिसून येतंय. सुधीर मुनगंटीवार हेही भारतीय जनता पक्षातील ज्येष्ठ नेते आणि त्यांचाही जसं काही चढता क्रम बघत बघत त्यांनी आता राजकारणाची उतरती कळा दिसायला लागलेली आहे. आणि या सर्वासाठी कुठे ना कुठेतरी एक कुजबूज होते, ती म्हणजे त्या नावाचं नाव घेतलं जाते या गोष्टीसाठी त्यामागे आहे माननीय देवेंद्र फडणवीसजी. देवेंद्र फडणवीसजी हे कुठे ना कुठेतरी सुधीर मुनगंटीवार यांना साईडलाईन करू पाहत आहेत आणि याच का बहाने सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या पक्षातील आणि मित्रपक्षातील सर्व नेत्यांना टार्गेट केलेलं आहे. तुमचं मत काय यावर? तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.